MGV 1998 सेवाभावी संस्था आष्टा संस्थेचे या संस्थापक संचालक सुभाष कोळी यांच्या वाढदिवसानिमित्त पारधी समाजातील मुलांना शालेय साहित्य देण्यात आले. या समाजातील तासगाव रोड माळावरती एक कुटुंब राहत आहे. या कुटुंबातील दोन विद्यार्थी न चुकता दररोज शाळेत जात आहेत. त्या विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या सुविधा मिळाव्या यासाठी संस्थेकडून हा उपक्रम राबविण्यात आला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष रघुनाथ शेळके, सचिव अशोक मदने, धनंजय गुडमे, नितीन महाजन, देवचंद्र आवटी, सुभाष कोळी उपस्थित होते.
MGV 1998 दहावी बॅच सेवाभावी संस्थेचे संस्थापक संचालक सुभाष कोळी यांच्या वाढदिवसानिमित्त पारधी समाजातील दोन मुलांना शालेय साहित्य देण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. या समाजातील एक कुटुंब या ठिकाणी माळावरती एक झोपडं घालून या ठिकाणी राहत आहे. त्यांना कुठलीही व्यवस्था नाही, परंतु तरीसुद्धा त्या परिस्थितीतून ते शिक्षण घेत आहेत आणि या शिक्षणात कुठलाही अडथळा येऊ नये असं माझ्या संस्थेला वाटतं. म्हणून या संस्थेने सुभाष कोळी यांच्या वाढदिवसानिमित्त हा उपक्रम राबवलेला आहे आणि या मुलांना शिक्षणापासून वंचित राहू नये यासाठी आम्ही यांना आज शालेय साहित्य या ठिकाणी आज देत आहे. धन्यवाद.